नमस्कार, मी विनया नवनाथ जाधव, नाटेनगर विद्यामंदिर नाटे, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी या शाळेतील इयत्ता सातवीतील विद्यार्थिनी आज आपल्यासमोर सैनिकी शिक्षण काळाची गरज या विषयावर माझे मनोगत मांडणार आहे. सुख समृद्धीचा झरा, शिक्षण हाच मार्ग खरा. प्रत्येक मूल लहानपणापासून शिकत असते, परंतु जे शिक्षण सुसंस्कृत, स्वावलंबी आणि साक्षर बनवते तेच खरे शिक्षण होय. प्रत्येक मूल शालेय शिक्षण पूर्ण करते व त्यानंतर नोकरी धंद्यासाठी धडपड करते. कुणी डॉक्टर, कुणी इंजिनियर, कुणी वकील, कुणी शिक्षक, तर कुणी लहानपणापासूनच आई मला छोटीशी बंदूक दे ना, बंदूक घेईन, शिपाई होईन, ऐटीत चालीन, 1 2 3 असे म्हणत सैनिकी शिक्षण घेताना आढळतात. खरेच सैनिकी शिक्षण घेणे इतके गरजेचे आहे का, असा प्रश्न आपल्याला सहज पडतो. या देशाला शांती प्रिय आहे हे सुद्धा युद्ध आणि आंदोलने करूनच सांगावे लागले. भारतामध्ये रामायण, महाभारतासारखी धर्मरक्षणार्थ झालेली युद्धे आढळतात. जगजेत्य सिकंदराला केवळ हत्तीदळाच्या बळावर पाणी पाजणारा राजा पोरस असो किंवा कलिंगवर विजय मिळवताना झालेला युद्धाचा परिणाम पाहून बौद्ध धर्म स्वीकारणारा सम्राट अशोक, अशी अनेक उदाहरणे आपल्याला देता येतील. त्यावेळची युद्धनीती म्हणजे एक को मारो और हजारो को डराओ अशीच होती. अहिंसा परमो धर्म, धर्महिंसा तथैव च. अर्थात अहिंसा हा सगळ्यात मोठा धर्म आहे, परंतु धर्मरक्षणार्थ हिंसा करणे हाच खरा धर्म आहे आणि हाच आपल्या देशाचा मंत्रसुद्धा आहे. युद्ध हे मानवी इतिहासाचे प्रबळ वैशिष्ट्य आहे. आज जी राष्ट्र आपल्याला दिसत आहे ती सुद्धा युद्ध केल्यामुळेच निर्माण झालेली आहेत. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे असे म्हणत शेकडो वर्षापासून उद्ध्वस्त झालेल्या राष्ट्राचे पुनर्निर्माण करताना आपल्या देशाच्या राजकीय स्वातंत्र्याबरोबरच देशाच्या रक्षणाची जबाबदारी आपल्यावरच येऊन पडलेली आहे. आणि अशा वेळी भूदल, नौदल, तटरक्षक दल, वायुदल यामध्ये सैनिक भरती करण्यासाठी सैन्य शिक्षणाशिवाय दुसरा कोणताच पर्याय उपलब्ध नाही. पारतंत्र्यामध्ये आपल्याला लष्करी शिक्षणाची आवश्यकता नव्हती. कारकुनी पद्धतीचे लॉर्ड मेकॉलच्या शिक्षण पद्धतीनुसार शिक्षण घेतलेला चेहरा हरवलेला समाज, स्वाभिमान शून्य, लढण्याचा अभाव असलेला समाज, आपले स्वामित्व हरवून सहजपणे दुसऱ्याला बहाल करू शकणारा समाज हा देशाच्या रक्षणासाठी कितपत उपयोगी ठरेल याचा आपणच जरा तरी विचार करायला हवा. यावर एकच उपाय आहे, तो म्हणजे सैन्य शिक्षण. येथील प्रत्येक मुलाला मैं मुल्क की हिफाजत करूंगा, यह मुल्क मेरी जान है, इसकी रक्षा के लिए मेरा दिल और जान कुर्बान है, हे शिकवायला हवे. सैन्य शिक्षणापासून राष्ट्राला खरा आणि शूर असा सैनिक जो जीवाची तमा न करता देशाचे बाह्य आणि अंतर्गत हल्ल्यांपासून संरक्षण करेल असा मिळेल. सद्भावना, शिस्त, आज्ञाधारकता, स्वावलंबन अशा गुणांनी युक्त असा शारीरिक आणि मानसिक विकास पूर्ण झालेला शक्तिशाली आणि निर्भय असा सैनिक राष्ट्राला प्राप्त होईल. इतर देशावर कब्जा करणे, कमकुवत देशावर हल्ला करणे यासाठी सैनिकी शिक्षण न देता देश सुरक्षा व नवनिर्माण होऊन देशामध्ये शांती, कल्याण, मंगल नांदावे यासाठी सैनिकी शिक्षण देणे गरजेचे आहे. तालिबानांनी गिळलेला अफगाणिस्तानचा घास असो वा रशियाने मुंगी एवढ्या युक्रेनची केलेली दुर्दशा असो, आजच्या काळामध्ये आपल्या देशाची शांतता आणि सुरक्षितता जपून ठेवण्यासाठी आपल्याला दक्ष अशा सैनिकांची आवश्यकता आहे. स्वातंत्र्यानंतर भारत चीन युद्ध आणि भारत पाकिस्तान युद्धानंतर आपल्याला आपलीच सैन्यनीती बदलायला लागली.
Remember, nothing is impossible for you. You can do what you never thought. हेच लक्षात घ्यायला हवे. सैन्य शिक्षणापासून आपल्याला युद्धाचा इतिहास, सिद्धांत, लष्करी तंत्रज्ञान, आंतरराष्ट्रीय संबंध, वर्तमान धोरणे यांबाबतचे मार्गदर्शन मिळते. लष्करी ताणतणावाखाली तार्किक विचार करण्याची बुद्धी विकसित होऊन सैन्यामध्ये शिस्त आणता येते. Staff course, high commander, national defence यांबाबतचे ज्ञान वाढते. मुळातच शाळा आणि महाविद्यालय स्तरावर NCC, ACC सारखे प्रशिक्षण दिले जाते. तसेच देशस्तरावरही अमरावती, डेहराडून, नागपूर, जबलपूर यासारख्या ठिकाणी सैन्य प्रशिक्षण दिले जाते. अन्य ठिकाणीही उपलब्धता वाढवायला हवी. हेरॉईन, चरस, गांजा यासारख्या अंमली पदार्थांची तस्करी करणाऱ्यांना पकडण्यासाठी गुप्तहेर वाढवता येते. देशातील अंतर्गत समस्या जसे पूर, सुनामी, भूकंप, ज्वालामुखी, दुष्काळ यासारख्या ठिकाणी सैन्य दलातून मुलांना सहजपणे मदत कशी करता येईल हे शिकवता येईल. येथील प्रत्येक विद्यार्थी "गे माय भू तुझे मी फेडीन पांग सारे, आणेल आरतीला चंद्र सूर्य तारे" अशी शपथ घेऊन भारत मातेचे रक्षण करताना डोळ्यासमोर छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा प्रताप, गुरु गोविंद सिंग यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवतील. आजच्या धकाधुकीच्या संघर्ष युद्धामध्ये आपल्या देशाचे स्वातंत्र्य अबाधित ठेवण्यासाठी सैन्य शिक्षणाचा उपयोग करून घेता येईल. सैन्य शिस्त नसा नसामध्ये राहून अधिकाऱ्यांच्या सूचनांचे पालन करत व स्वतःच्याही कल्पना व सूचना राबवून देशाच्या स्वातंत्र्याचा पहारेकरी प्रत्येक सैनिक बनू शकतो, जो कोणत्याही शत्रू राष्ट्राला आपल्या देशाची सीमा ओलांडण्याचे धाडस करू देणार नाही आणि देशरक्षणाशी नक्कीच कटिबद्ध असेल असा माझा विश्वास आहे. धन्यवाद.